500चा इनाम आलेला आहे. त्याचबरोबर राहुल दादा फडतरे कलेपूर या इंग्रजचे मालक यांच्याकडून देखील या ठिकाणी बावड्यावर आपल्याला 500 आणि समाधान करताना 500 मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. लढत चालू आहे. कोण होते सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत झाली.
गट क्रमांक 16 निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून नवी गाडी नासा रोजन मोहित शेठ कुमार सुलगाव सुरेश शेठ सावंत दादासाहेब शिंगाडे ही गाडी विजय विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सलगर किंग प्रशांत चिंचरेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव आर्नव शेठ चालून आणि साई आणि सचिन शेठ घरात वरचे ओरे यांच्या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला रामेश्वर वसर वरद जिंजर कंपनी विसापूर, निलेश शेठ कदम विसापूर आणि पळवा साहिल जाधव विसापूर यांचं काळी हिंद केसरी कार्तिक पळाला.